तुम्हाला उदाहरण, ज्या वेळेला बीजेपी आपल्या बरोबर होती त्यावेळेला याच भागातले विष्णू सावरा साहेब आपल्या युतीमधून पंचवीस वर्ष आम्ही त्यांना आमदार म्हणून निवडून दिले. ज्या वेळेला बीजेपीला वाटलं का नाही आपली ताकद वाढली, आता आपल्याला शिवसेनेची गरज नाही, एकटा चालवण्याचा प्रयत्न केला. आम्ही हनुमपारला आम्ही ड्रायव्हरला निवडून दिला, पाडला ना, बीजेपीच्या उमेदवाराला पाडला ना. त्याच्यानंतर सांगतोय लोकसभेला दोन वेळेला आपण बीजेपीचा उमेदवार कपिल पाटलांना निवडून दिला, एकदा नाही तर दोन वेळा निवडून दिला. आली मस्ती आली का का मी काय शिवसेनेच्या जीवावर नाही निवडून आलो, मी माझ्या स्वबळाच्या जीवावर निवडून आलो. काय परिस्थिती झाली आजची? काय राष्ट्रवादीचा संबंध होता या लोकसभेमध्ये? काय संबंध होता? मी त्या दिवशी उद्धव साहेबांना बोललो का साहेब, भलेही बाळूमामाचे पैसे असतील, परंतु जो काही कार्य केलं, जे काही मतं मिळवली ती माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी मिळवलं, त्या शिवसेनेच्या जीवावर आज आपल्या मतं मिळवली. म्हणून आपल्याला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही सांगता ना वाड्याचे काही गेले, भिवंडीचे गेले, शहापूरचे गेले, तुम्ही आज झोपताना फक्त डोळे बंद करून जे जे गेलेत ना त्यांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवा. हे फक्त कॉन्ट्रॅक्टर गेलेले आहेत, हे फक्त दलाल गेलेले आहेत, हे फक्त लालची गेलेले आहेत. माझा निष्ठावंत आजही माझ्या शिवसेनेबरोबर आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुणाला घाबरायची गरज नाही. येणारी पंचायत समिती असेल, येणारी जिल्हा परिषद असेल, येणारी नगरपंचायत असेल, शंभर टक्के आपण भगवा झेंडा फडकवू अशी मी तुम्हाला ग्वाही देतोय. पुन्हा एकदा निलेशजी तुमचा मनापासून कौतुक करतोय. मला तर निलेशजींचा खूप अभिमान वाटतोय की माझ्या जिल्हा परिषद सॉरी जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तीन तालुका प्रमुख मोडतात, भिवंडी ग्रामीण असेल, शहापूर असेल आणि निलेशजी असेल. परंतु निलेशजींकडे बघितल्यानंतर असं वाटतोय की तालुका प्रमुख करायचा असला तर आपल्याला पैसेवाला पाहिजे, मोठा पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर पाहिजे, किंवा त्याच्याकडे मोठी संपत्ती असली पाहिजे. परंतु मी नेहमी सांगतो की निलेशजीकडे निलेशजींकडे बघितलं ना तर काय पैशाची गरज लागत नाही. तुमची निष्ठा चांगली पाहिजे, तुमचा कार्यकर्त्यांशी संबंध चांगला पाहिजे आणि सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत माझा कार्यकर्ता अडचणीत हे पाहणार जर तालुका प्रमुख असेल ना, काही पैशाची गरज नाही. अशी सर्व कार्यकर्ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. म्हणून निलेशजी तुम्हाला सांगतोय, तुमचा खूप चांगला कार्य आहे. तुम्ही काय केलेलं मागच्या काळामध्ये थोडीशी चक्कीमध्ये घसरले गेले होते, कारण मला अशी एक गाण्याची सवय, मी जिल्हा प्रमुख तरी असलो तरी माझा तालुका प्रमुख असेल, माझा शहर प्रमुख असेल, माझा कार्यकर्ता असेल, त्याला मातोश्रीपर्यंत नेण्याचा माझा काम आहे, कारण मी जिल्हा प्रमुख. तर मी असे काही कार्यकर्ते असतात ना जो चांगला काम करतोय त्यांना मातोश्रीवर मातोश्रीवर नेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या मातोश्रीवर जेव्हा शाबासकी मिळते ना त्यांना त्याची खरी पोचपावती मिळते, त्यांना पैशाची गरज लागत नाही, एखाद्या पैशासाठी इथली मंडळी बसलीच नाही, हे सर्व निष्ठावंत बसलेले आहे. म्हणून काम जो कोणी चांगला करेल ना शंभर टक्के त्याला चांगली पदं आपल्या शिवसेने मिळतात. जिवंत उदाहरण हा कुंदन पाटील आहे. खरा तर हा कुंदन पाटील पूर्वी शिंगडा साहेबांचा कार्यकर्ता होता.
मी काँग्रेसमध्ये काम करत असताना दोन हजार चौदा साली शिवसेना जॉईन केली. कुठल्याही प्रकारची मागणी नाही केली की मला पंचायत समिती पाहिजे का मला हा पद पाहिजे का तो पाहिजे. फक्त माझ्या घरच्या लोकांनी सांगितलं का आपल्याला काँग्रेसमध्ये राहायचं नाही, पुन्हा माझ्या वडिलांनी हयात घालवली या काँग्रेसमध्ये. परंतु आज आपला निर्णय घ्यायचा आणि एक मुखाने आमच्या परिवाराने निर्णय घेतला की आपल्याला शिवसेनेमध्ये जायचं. दोन हजार चौदा मध्ये कुडूसला काही तुम्ही तुमचं भाषण चालू होतं, मला आधी आठवते, आणि तुमचं भाषण चालू असताना मी तिथे एंट्री केली होती आणि त्या व्यासपीठावर पाया पडून मी त्या व्यासपीठावर चढलो होतो. उद्धव साहेबांच्या हस्ते माझा प्रवेश केला. मी का सांगतो त्याचं कारण आहे त्याच्या. मी प्रवेश केला कुठल्याही प्रकारचा मी हे नाही बघितलं की मला काय मिळणार आहे. प्रवेश केल्यानंतर चांगलं काम करायला लागलो, मला संपर्क प्रमुख बनवलं. चांगलं काम करायला लागलो, मला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली, निवडून आलो, गट नेता बनवला, बांधकाम सभापती दिला, आरोग्य सभापती दिला. आज मला तालुका प्रमुख बनवलं. तालुका प्रमुख पदाच्या कामामध्ये चांगलं काम केलं, आज मी तुमच्या समोर जिल्हा प्रमुख म्हणून. या शिवसेनेमध्ये जो चांगला काम करेल शंभर टक्के त्याची दखल पक्षप्रमुख वरिष्ठ घेत जातात. आपल्याला असं वाटतं अरे इथला आपला शाखा प्रमुखाची दखल काय पक्षप्रमुख घेत असेल, काही साक्षी नाही. साहेबांचा एवढा चांगला अनुभव आहे ना, त्यांचा तालुक्यामध्ये बरोबर लक्ष असते. आम्ही जेव्हा जिल्हा प्रमुखांची जेव्हा आम्हाला त्यांच्या समोर बैठक होते ना, आम्हाला आवर्जून जेव्हा विचार विचारतात ना, कधी कधी आम्हाला प्रश्नाचं उत्तर देताना भारी पडते. आम्हाला बरोबर सांगतात का आपल्याला आता शहापूर तालुक्यामध्ये असे असे कार्यकर्ते आपल्या संपर्कात येणार, जिल्हा प्रमुखाला माहिती नाही, तालुका प्रमुख म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आपला तालुका आपला पक्षप्रमुख किती हुशार आहे आणि किती अभ्यास आहे. त्याच्यामुळे जो कोणी प्रामाणिक प्रामाणिक काम करेल, आज नाही भले उद्या, उद्या नाही भले परवा, संधी जरूर प्रत्येकाला मिळणार आहे. आज ज्यांची ज्यांची नियुक्ती होणार मला परत माहीत मिळणार नाही म्हणून सांगतो, ज्यांची ज्यांची नियुक्ती होणार आहे त्यांना मनापासून मी जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतोय. चांगलं काम करा, शंभर टक्के चांगलं काम केल्याने तुम्हाला आणखीन बढती मिळणार. ज्यांना ज्यांना संधी नाही मिळाली त्यांनी अधिक आणखीन त्याच प्रमाणे काम करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हालाही चांगली संधी मिळेल. अशी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. पुन्हा एकदा निलेशजी आणि तुमच्या पूर्ण टीमचं मनापासून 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 अभिनंदन करतोय, धन्यवाद देतोय. इथे संपतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.